नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सगळ्यांचं टार्गेट अकॅडेमी नाशिक या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सगळ्यांचं स्वागत करतो. बऱ्याच मुलांचे मला मेसेज येत आहेत, सर आता बोर्डाची तयारी करू की सीईटी ची तयारी करू? तर मित्रांनो, जर तुम्ही देखील अशा गोंधळात असणार तर त्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी लाईफ चेंजिंग व्हिडिओ हा असणार आहे. बघा, त्याआधी बऱ्याच मुलांचा असा देखील मेसेज आहे, सर तुमची सीईटी ची बॅच आहे का, बोर्डाची बॅच आहे का? तर त्याआधी मी थोडं सांगून देतो. बघा मित्रांनो, स्पेशल बॅच फॉर सीईटी 2025, त्यासाठी आपली ही बॅच आहे मित्रांनो. आणि याच्यात ऑफर देखील आहे, special offer for limited students. Okay, clear. जर तुम्हाला सीईटी ची बॅच घ्यायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. ओके, 9960226477. ही कशासाठी? सीईटी साठी. आणि तसंच मित्रांनो बोर्ड एक्झाम साठी देखील ज्यांना बोर्डाचं टेन्शन आहे तर त्यासाठी मित्रांनो हा क्रॅश कोर्स तुमच्यासाठी अवेलेबल आहे. ओके, कम्प्लीट सिलेबस आहे for physics, chemistry, maths and bio. All topic सर्व कव्हर केले. मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्स देखील याच्यात हायलाइट आहेत, म्हणजे काय कोणत्या टॉपिकवरला जास्त वेटेज आहे वगैरे. क्लिअर. हँड रिटन नोट्स भेटणार आहे तुम्हाला. नंतर lesson wise most important notes भेटणार आहेत. ओके, प्रॅक्टिस पेपर्स आहेत. आणि मित्रांनो 40+ मॉक टेस्ट आहेत. बघा, मॉक टेस्टचा फायदा काय आहे, जर तुम्ही ह्या मॉक टेस्ट दिला तर मित्रांनो बरेचसे क्वेश्चन त्याच्यात तुम्हाला बोर्डमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. ओके, तर त्यासाठी देखील ज्यांना टेन्शन आहे तर त्यासाठी ही बॅच आहे. तर चला जाऊया आजच्या या मेन व्हिडिओचा पर्पज काय, बोर्ड प्लस सीईटी तयारी कशी करावी. मित्रांनो, जर हा तुम्ही व्हिडिओ बघितला तर नक्कीच 100% तुम्हाला येणाऱ्या एक्झाम मध्ये फायदा होणार आहे. तर मित्रांनो आता बघा, आपला काय जवळजवळ जुलै संपत आलेला आहे, जुलै आपण सोडून देऊया. ओके, आता बरेच मुलं म्हणतात की सर बोर्डानंतर सीईटी ची तयारी केली तर चालेल का? अजिबात नाही. जर तुम्हाला टॉप कॉलेज पाहिजे असेल, पुढे चांगली नोकरी पाहिजे असेल तर मित्रांनो अजिबात नाही, हा ऑप्शन एकदम चुकीचा आहे. मित्रांनो बोर्डा ते सीईटी मध्ये जवळजवळ 50 ते 60 दिवस, आणि ह्या आता जे 2024 मध्ये तर खूप कमी वेळ भेटला होता. ओके, तर साधारणतः आपण 50 दिवस पकडूया. तर मित्रांनो ह्या 50 दिवसात चारही सब्जेक्ट कव्हर होणं खूप अवघड आहे. जेवढे एमसीक्यू म्हटले तर मित्रांनो जेवढं तुम्ही एमसीक्यू सॉल्व्ह करणार तेवढं तुम्हाला जास्त मार्क्स पडणार आहेत. मग तुमचे हे 50 दिवसात होणार आहे का? स्वतःला प्रश्न विचारा. जर प्रश्नाचं आन्सर नाही असेल तर मग हीच आता ही योग्य वेळ आहे बोर्ड प्लस सीईटी तयारी करण्याची. बघा, एक प्रॉपर प्लॅनिंग करा. बघा तुमच्याकडे बघा ऑगस्ट सप्टेंबर, ऑक्टोबर, ओके, आणि नोव्हेंबर हे 4 महिने मित्रांनो तुम्हाला काय दोघं सोबत स्टडी करायचे. काय? ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर 4 महिने साधारणतः आपण इंटू 30 करूया. किती साधारणतः तुम्हाला 120 डेज तुम्हाला भेटतायत मित्रांनो. किती? 120 डेज. तर ह्या 120 डेजचं प्रॉपर प्लॅनिंग करायचंय. काय प्रॉपर प्लॅनिंग? मग सर दोघांचा एकत्र अभ्यास होईल का? यस, 100% होईल. आधी काय करायचं, बोर्डाच्या सर्व कन्सेप्ट क्लिअर करायच्या. समजा जसं मी मॅथ्स शिकवतो, आता समजा मॅट्रायसेस टॉपिक आहे, मॅट्रायसेसच्या सर्व काय कन्सेप्ट क्लिअर करायच्या. ओके, त्याच्यावरचे बोर्डाचे लास्ट काय 4 to 5 years किंवा लास्ट 3 इयर्स काय बोर्डाचे क्वेश्चन सॉल्व्ह करून बघायचे. 5 इयर्स घेतले तर चांगलीच गोष्ट आहे, किंवा 3 इयर्स घेतले तरी चालेल. ओके, काय बोर्ड जे PYQ आहेत मित्रांनो ते तुम्ही बघा. आता समजा मॅट्रायसेस हा तुम्ही टॉपिक केलाय, काय मॅट्रायसेस, ओके, त्याचे लास्ट 3 इयर्सचे मित्रांनो PYQ बघायचे ते तुम्हाला आणि सोडून बघायचे. नुसतं असं बघायचं नाही मला येत आहे मला येत आहे. आपल्याला वाटतं सुरुवातीला येते, पण जेव्हा ऍक्च्युली सॉल्व्ह करतो ना तेव्हा प्रॉब्लेम होतो, म्हणून आतापासूनच सवय करायची. ओके, त्याचे 3 इयर्सचे PYQ सर्व सॉल्व्ह करून टाकायचे. मग त्याच्यानंतर मित्रांनो जायचं सीईटीच्या PYQ कडे. कुठे? सीईटीच्या PYQ कडे. जर तुम्ही बोर्डाच्या ते कन्सेप्ट वाईज जर चांगला स्टडी केलेला असेल तर तुम्हाला काय MCQ सोडवायला प्रॉब्लेम येणार नाही, वेगळा अभ्यास करण्याची गरज नाही. फक्त MCQ मध्ये काय जिथे ट्रिक्स असतील, काय MCQ मध्ये जिथे ट्रिक्स असतील, आता समजा सेम काय जर तुम्ही MCQ last 10 इयर्सचे केले मित्रांनो, खूप छान गोष्ट आहे, काय खूप चांगला फायदा होईल जर लास्ट 10 इयर्सचे केले. समजा तुम्हाला एवढा वेळ नसेल सुरुवातीला तर लास्ट 5 इयर्सचे तरी करा. किती? लास्ट 5 इयर्सचे. आणि त्याच्यात 2021, 22, 23, 24 हे मित्रांनो खूप छान प्रकारे बघायचे आहेत. काय खूप छान प्रकारे सर्व सॉल्व्ह करून बघायचे आहेत, आपल्याला येत आहेत का. आता MCQ मध्ये वेगळं काय, जिथे काही ट्रिक्स आहेत. आता समजा आपण काय फॉर एक्झाम्पल मॅट्रायसेस मधलं मी एक एक्झाम्पल घेतलं, समजा काय 2 बाय 2 मॅट्रिक्स आहे, समजा 1 2 3 4. मित्रांनो काय आपण याचं जर ऍडजॉइंट काढायचं म्हटलं तर काय आधी मायनर काढावे लागतात, को फॅक्टर काढावे लागतात, आणि को फॅक्टरच्या मॅट्रिक्सचा ट्रान्सपोज घेतला तर ऍडजॉइंट भेटतो, बरोबर आहे ना. हे स्टेप बाय स्टेप लिहावं लागतं. पण जर हाच क्वेश्चन तुम्ही सीईटी ला सोडवताय तर याची ट्रिक काय, काय दोघं काय करायचे, अपोजिट लिहायचे, दोघं काय लिहायचे अपोजिट, आणि दोघांना काय यांना आणि याला आणि याला काय मायनस साईन लावायचं, काय लावायचं मायनस, दोघांना अपोजिट करायचं आणि काय यांना फक्त काय साईन अपोजिट घ्यायचं, साईन काय घ्यायचं अपोजिट, प्लस असेल तर मायनस, मायनस असेल तर प्लस. बघा हे शॉर्टकट झालं. मग अशा काही जिथे ट्रिक्स आहेत सीईटी ला प्रत्येक क्वेश्चनला असेल असं नाही आहे, जिथे जिथे ट्रिक्स आहेत तेच तुम्हाला हे बॅच मी सांगितलं त्या बॅच मध्ये तुम्हाला शिकायला भेटणार आहे. Okay, clear? तर मग अशा ज्या काही ट्रिक्स आहेत तर त्या तुम्ही वेगळ्या अभ्यासा. आणि मित्रांनो सेम मग तुम्ही काय करायचंय, काय सांगितलं मी, लास्ट 10 इयर्स झालं तर पॉसिबल, चांगलीच गोष्ट आहे, आता वेळ आहे, आता तुम्ही करू शकतात. किंवा लास्ट 10 इयर्स नाही झालं तर पण कमीत कमी लास्ट 5 इयर्सचे MCQ जे विचारले तेचा बाकीचे करायचे नाही. ओके, कळालं? आता समजा तुम्ही ऍडजॉईंट शिकलात तर ऍडजॉईंटचे सर्व क्वेश्चन सॉल्व्ह करून घ्या, इनव्हर्स शिकलात तर इनव्हर्सचे सर्व क्वेश्चन बघा PYQs मध्ये कुठे कुठे, आणि ते मित्रांनो प्रॉपर काय करा, सॉल्व्ह करून बघा. अशा प्रकारे तुम्हाला हे 4 महिने सोबत अभ्यास करायचा आहे, काय, बोर्ड प्लस PYCET चा. समजलंय? ओके, मग याच्यानंतरच मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, जशी जशी बोर्डाची एक्झाम जवळ येईल तेव्हा, कारण आता सांगून उपयोग आहे का नाही, पण हे प्रॉपर 4 महिने तुम्हाला ह्या दोघांचा स्टडी करायचा आहे बाळांनो. जर हे 4 महिने तुम्ही प्रॉपर युटिलाइज केले, दोघांचा सोबत स्टडी केला तर तुम्हाला ना बोर्डाचं टेन्शन असणार ना सीईटीचं टेन्शन असणार. समजलंय? ओके, तर जर कोणाला डाऊट असेल तर तुम्ही बिनधास्त काय ह्या नंबरवरती कॉल करून, कॉल नका करू, आधी मेसेज करा, सर मला काय स्टडी कसा करायचा याच्यावरती मला टेन्शन येत आहे, तर तुम्ही या नंबरवरती बिनधास्त कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, आणि जर कोणाला बॅच वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, 9960226477. Okay, clear? तर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ इम्पॉर्टंट वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका, आणि जर तुम्हाला काही अजून डाऊट असेल तर त्याच्यात कमेंट करा, नक्की तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओद्वारे तुम्हाला सोल्युशन भेटेल. आणि जर कोणी नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.